नमस्कार, सोनाली's किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत छान अशी चमचमीत दम आलूची भाजी. चला आता रेसिपीला सुरुवात करू. पण हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता सुरुवात करू. मस्त अशी चमचमीत दम आलूची भाजी बनवण्यासाठी इथे मी छोटे बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या साईजचे बारीक बटाटे आपल्याला घ्यायचेत. त्यानंतर त्याला माती लागलेली असते, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हे जे बटाटे आहेत हे छान असे धुवून घ्यायचेत. हे पहा, चोळून स्वच्छ धुवायचेत, म्हणजे याला जे काही माती लागलेली असते ही पूर्णपणे निघून जाईल. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपले बटाटे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता कुकरमध्ये काय हे बटाटे घालू आणि त्यानंतर यामध्ये गरजे एवढं म्हणजे बटाटे बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालू आणि हे छान असं मिक्स करून घेऊ आणि नंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याची एक ते दोन शिट्टी म्हणजे दुसरी शिट्टी व्हायच्या अगोदरच कुकर बंद करायचं आहे, कारण आपल्याला हे जे बटाटे आहेत हे जास्त शिजवायचे नाही आहेत. सत्तर ते ऐंशी टक्केच हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे छान असा काटे चमच्याने मी इथे चेक केलं आहे, आपला बटाटा शिजलेला आहे. त्यानंतर इथे सालं आपण या बटाट्याची काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे, त्यामुळे आपण काय करू, सालं याची काढून घेऊयात आणि असं काटे चमच्याच्या साहाय्यानं मी याला असे टोचे मारून घेते. दम आलू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. तर त्यासाठी मी इथे बटाटे आपण मगाशीच छान असे उकडून टोचे मारून सालं काढून टोचे मारून घेतले. त्यानंतर दोन कांदे, तीन टोमॅटो, त्यानंतर काजू सहा ते सात, एक इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर, थोडासा खडा मसाला इथे घेतलेला आहे. त्यानंतर नऊ ते दहा लसूण पाकळ्या, त्यानंतर बेडगी मिरची पावडर घेतली एक चमचा, अडीच चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि इथे दही घेतलेलं आहे फेटून दोन चमचे. त्यानंतर इथे तेल गरम व्हायला ठेवलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्याच्या नंतर इथे आपण बटाटे घालूयात त्यामध्ये जे आपण उकडून घेतले होते. जास्त उकडायचे नाही आहेत, नाहीतर त्याचा गाळ होतो.
हे पहा, सत्तर टक्के जरी आपला बटाटा शिजला ना तरी आपण हा तळून घेतोय, त्यामुळे आतपर्यंत बटाटा छान शिजला जातो आणि टोचे मारून घेतल्यामुळे छान क्रिस्पी होतो आणि कोटिंगही बाहेरून खूप छान येतो बटाट्याला. त्यानंतर आपण हे काढून घेऊयात. पूर्ण बटाटे हे पहा आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, याच कढईमध्ये एक चमचा तेल घालू आणि खडे मसाले घालू. त्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या, त्यानंतर काजू, आल्याचे तुकडे हे आपण घालूयात आणि काय करूयात, जरा परतून घेऊयात. हे पहा, छान असे खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचेत या पद्धतीने. त्यानंतर आपण हे भाजून झालं की त्यामध्ये जे कांदे घेतलेले होते दोन, ते यामध्ये घालू. त्यानंतर तीन टोमॅटो ते सुद्धा आपण काय करूयात, छान असं म्हणजे मऊ होईपर्यंत फार असं काही परतायचं नाहीये. एक चार ते पाच मिनिट जरी परतलं हे असं थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला हे काढून घ्यायचंय या पद्धतीने. थोडंसं परतून घेतलं म्हणजे कसं ग्रेव्हीला एक वेगळीच टेस्टही मस्त येते. त्यानंतर गार करून घ्यायचे. हे गार झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, पूर्णपणे बसत नसेल दोन बॅचेसमध्ये तुम्ही बारीक केलं तरी चालेल. हे पहा, मस्त आपली कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट आहे ही इथे तयार झाली आहे. आता कढईमध्ये परत दोन चमचे तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर दोन तमालपत्राची पाने यामध्ये घालू. त्यानंतर मी एक चमचा जी बेडगी मिरची पावडर होती काश्मीरी, तर ती यामध्ये घातलेली आहे, कलर छान येतो. त्यानंतर आपण करून घेतलेली कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी आहे पेस्ट, ती यामध्ये घालू आणि छान अशी परतून घेऊयात. हे पहा, मस्त आपलं परतलं जात आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्येच हळद घालायची. अर्धा चमचा मी इथे हळद घेतली आहे, म्हणजे चवीनुसार हळद घालू. त्यानंतर अडीच चमचे कांदा मसाला, ऑप्शनल तुम्हाला जो मसाला दुसरा असेल घालू शकता. त्यानंतर एक चमचा धणा पावडर, नंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा या ह्या जे मसाले आहेत त्यांना छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं या पद्धतीने. जोपर्यंत आपल्या मसाल्याला म्हणजे कोणताही मसाला असू देत, तो जोपर्यंत छान असा परतला जात नाही तोपर्यंत भाजीला टेस्टच येत नाही. कारण जे मसाले आहेत ना हे छान असे परतले गेले की त्याचा जो फ्लेवर आहे तो भाजीमध्ये उतरतो आणि मगच भाजीची चव आणखी छान लागते. त्यामुळे आपल्याला हे मसाले छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर या वाटणाच्याच भांड्यामध्ये, मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि यामध्ये घातले, म्हणजे कसं आपले जे मसाला खाली चिकटणार नाही कढईला. आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटभर हा जो मसाला आहे छान असं शिजू द्यायचा आहे. हे पहा, झाकण काढूयात.
मस्त सुगंध सुटलेला आहे. हा हा मसाला आहे, हा सुगंधानेच खरं तर आपल्याला भाजीची टेस्ट कळते कशी झाली असेल. त्यानंतर आपण हे जे बटाटे आहेत हे छान असे फ्राय करून घेतलेले ते यामध्ये घालू. त्यानंतर फेटून घेतलेलं जे दही आहे ते दोन चमचे मी यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त हे पाहू शकता. आणि गरजेनुसार पाणी, शक्यतो दम आलू थोडीशी ग्रेव्हीच असते, जास्त काही पाणी नसतं, पण मी थोडंसं आपल्याला ग्रेव्ही म्हणजे फार पण घट्ट नाही आणि फार पण पातळ नाही, मीडियम अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे, त्यामुळे गरम पाणी करून घेतलेले. त्यानंतर कोथिंबीर घालायचे. वाह, मस्त आपली सुंदर अशी दम आलूची चमचमीत भाजी इथे तयार झालेली आहे बरं का. आता मंडळी अजिबात वाट बघायची नाही आणि पटकन खायला घ्यायचंय. तर मंडळी कशी वाटली आपली दम आलूची भाजी, आहे की नाही एकदम बेस्ट? अशा पद्धतीने जर तुम्ही करून पाहिलीत ना तर नक्की मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की दोन भाकरी तुम्ही एक्स्ट्रा खाणार. तर हो, अशाच आपल्या छान छान व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्या सुद्धा रेसिपी चेक करा आणि ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.